महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ज्यांचं स्वातंत्र्य लढ्यात योगदान आहे, काँग्रेस पक्षात मोठं योगदान आहे, अशा वसंतदादा घराण्याला राजकारणातून बाहेर काढण्याची खेळी जयंत पाटील यांनी संजय राऊत यांना हाताशी धरून केली आहे. या खेळातील खरा खलनायक हा जयंत पाटील आहे, असा घणाघाती आरोप माजी आमदार विलासराव जगताप यांनी केलाय. शिवाय ज्याचं काहीच नाही अशा व्यक्तीला उमेदवारी देऊन त्यासाठी आग्रह धरला, यासाठी संजय राऊत यांच्या माध्यमातून विशाल यांच्या विरोधात षडयंत्र रचलं गेलं असा आरोपही त्यांनी यावेळी केलाय. महाविकास आघाडीतून उमेदवारी न मिळाल्याने बंडखोरी केलेले काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी जत तालुक्यात बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी विलासराव जगताप यांनी गंभीर आरोप केलेत. यावेळी अजितराव घोरपडे, अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासह जगताप गटातील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विलासराव जगताप म्हणाले, वसंतदादा यांचे 90 वर्षातील काँग्रेसमधील योगदान पाहून वरिष्ठ मंडळींनी विशाल यांना तिकिटासाठी महाराष्ट्रभर दिल्लीचे खेटे लावायला नको होते. एकेकाळी सांगलीतून तिकीट ठरवलं जायचं, मात्र वसंतदादांच्या नातवाला तिकीट मिळवण्यासाठी धडपड करावी लागते. ही दुःखद घटना आहे. हे सर्व कुणाच्या सांगण्यावरून चालू आहे. या खेळातील खरा खलनायक हा जयंत पाटील आहे, असा घणाघाती आरोप माजी आमदार विलासराव जगताप यांनी केलाय. शिवाय ज्या शिवसेनेचा ग्रामपंचायत सदस्य नाही अशा व्यक्तीला तिकीट देऊन त्यासाठी आग्रह धरला, यासाठी संजय राऊत यांच्या माध्यमातून विशाल यांच्या विरोधात षडयंत्र रचलं असंही जगताप यांनी स्पष्ट केलंय.
काळ असा होता की विशालदादाचे नातू म्हणजे वसंतदादा पाटील, सगळ्या महाराष्ट्राची तिकीट त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चाललंय काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहित आहे. हे सगळी जी खेळ केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, या खेळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते त्यांना दच्चू दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे. त्यामुळे संजय राऊत आले, घोरपडे सरकारला भेटले, मलाही भेटले. आम्ही त्यांना काय सांगायचे सांगितलं. त्यांना सांगितलं, तुमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा, एकही ग्रामपंचायत सदस्य नाही, एक सदस्य इथे नाही, गावात कुठली शाखा नाही, तुम्ही त्यांना तिकीट देऊ नका, तो येणार नाही चंद्रहार पाटील. हे स्पष्टपणे घोरपडे सरकारने आम्ही सांगितले त्यांना.
मग त्याला संजय राऊतने आम्हाला म्हणजे पर्याय काय तुमच्या पुढं? आम्ही म्हणलं पर्याय एकच आहे, म्हणलं संजय काकाला जर पाडायचं असेल तर विशालदादा पाटील हा एकमेव पर्याय आहे, हे आम्ही त्याच वेळा सांगितलं. परंतु ऐकून घ्या, ते काय ऐकले नाही, आटासला पेटले. आणि एक मोठी ज्याला राजकीय कुरघोडी म्हणतो आपण किंवा एखादा राजकीय वाईट विचार ज्याला म्हणतो आपण, वसंतदादाचं घराणं राजकारणामध्ये संपायचाच घाट या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने घेतलंय, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घेतलंय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला काय करायचंय, आपल्याला पर्यायी नेतृत्व म्हणून वसंतदादा घराणं जिवंत ठेवायचं, लक्षात ठेवा. राजकारणामध्ये एखाद्याची कायमची हत्या करणं आणि दादा घराणं संपवणं हे खरोखर निंदाजनक आहे आणि कुठल्याही नेत्याला शोभत नाही. राजकारणामध्ये गट असतात, पूर्वी बापू दादा गट होते, चालत होते, पण असं दोघंही कधी कोणाचा गट संपवण्याचा कधी प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे आताची जी पिढी आहे यांची, ही पिढी मात्र राजकारणाचे एवढं घाणेरडं राजकारण करायला लागले की हे एखाद्या पिढीचं राजकारण संपायचं. पाणी पिलं 5 वर्षात 29 कोटी रुपयाची ज्यादा इस्टेट जमा केली हे पेपरला आलेलं आहे. आणि त्यामुळे अशा माणसाला आपण काय करायचं हे ठरवण्यासाठी ही आपली बैठक आहे. आणि आमचं मत असं आहे की ह्या माणसाला आता रस्ता दाखवणं चांगलं आहे. शेतकरी, आपण सगळे शेतकरी म्हणतोय, आपल्याला एक माहिती आहे की नाही, आपल्या दावणीला मान हलवणारं जनावर आपण कधी बांधत नसतो, हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे इथं. मग आता हे मान हलवणारा जो प्राणी आहे त्याला काय केलं पाहिजे हे तुम्ही ठरवायचं होतं. आम्ही म्हणतो हे पार्सल आले आता चुकून, आता 10 वर्ष आपण वाईट अनुभव घेतलाय, या भविष्यकाळामध्ये याचा वाईट अनुभव घ्यायची आपली इच्छा नाही. आपल्याला एक चांगलं उमदं नेतृत्व ह्या ठिकाणी आणायचं आहे. करून आमचा दुष्काळ फोरम आहे, त्या सरकार आहे, आणखीन काही लोक आहेत त्यांची नावं घेत आहेत, कारण त्यांना काही गोष्टी पक्षाच्या अडचणीत येतात, त्यामुळे तेही आपल्याबरोबर आहे. आम्ही पहिल्यांदा विचार करून विशालदादा पाटलाला आपण मदत केली आणि त्यांचं नाव पुकारलं. आता दुसरी गोष्ट आहे, संजय काका पाटील आला इथं, मान हलवण्यापलीकडं आपल्याला काय दिलंय का त्यांनी सांगा. आणि ते मान इकडं तिकडं करते, होय का नाही हे नक्की आम्हाला कळत नाही. तिथं काय होय म्हणतोय का नाही म्हणतोय काही करत नाही. आणि सांगतोय टेंभू ताकारी म्हैसाळ मी आणली. अरे 40 वर्षे झाले बाबा त्या योजनेला, कधी तू डुकून कधी बघितलंयस का तिकडं? लोकसभेत मगाशी कोणतरी बोललो मी ऐकत होतो, लोकसभेत कधी बोललोय का ते माणूस? कधीच बोलले नाही, बरोबर आहे. आमचं त्याला हिंदी बी येत नाही, मराठी चांगली येते नाही मला माहिती नाही, तिथं इंग्लिश आणि हिंदी बोलावं लागते. या माणसाला काहीच येत नाही ना. 10 वर्षात लोकसभेमध्ये काही आवाज उठवले नाही. आपलं रांजणीचं ड्रायपोर्ट होतं, मंजूर झालेलं ड्रायपोर्ट त्याला करता नाही. शेतकऱ्याचे फळं वगैरे तिथं गेले असतील. कोल्हापूरच्या विमानतळाचा पत्ता नाही तिथं.
आणि म्हैसाळ विस्तार योजनेबद्दल त्यांनी काही आरोप शब्द काढत नाही. आता पंढरपूर ते विजापूरचे रेल्वे लाईनचा सर्वे होऊन 10 वर्षे झालं आणि यांच्या 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं इथं? तुमच्याकडं सांगण्यासारखं काही नाही. केले काय माहिती आहे का? 5 वर्षात 29 कोटी रुपये त्यांनी इस्टेट मिळवली जागा. काल माझ्यावर हल्ला झाला. मी काय नाही बैठकी करत होतो आज नेहमीप्रमाणे 1 2 3 गावं केलो आणि जिरग्या ते मिरवाडीच्या दरम्यान रस्त्यावर माझ्यावर लोकांनी हल्ला केला. आणि हल्ला केल्यानंतर लोक गेले कुठे माहिती आहे का तुम्हाला? हे गेले संजय काकाकडे गेले. का गेले संजय काकाकडे? म्हणजे आम्ही म्हणून म्हणलं संजय काका गुंड पोसायचं काम करतोय आणि आमच्यासारखी माणसं मोकळेपणानं आज फिरायला लागले, ह्यांना दहशत निर्माण करायची आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही फिरू नये म्हणून आमच्यावर एक दडपण आणायचं काम हे खासदार संजय काका करायला लागले, हे लक्षात ठेवा तुम्ही. आता आजी खासदार आहे, पुढे माजी होणार आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि अशा धोरणाला किंवा अशा दमदाटीला गेली 40 वर्षे मी राजकारणात तुम्हाला माहित आहे. अगदी प्रस्थापिताच्या विरोधात आपण बंद केलं, कुणाला भीक घातली नाही. त्यामुळे अशा धमक्याला किंवा कुठं दगड टाकला, कुठं हंटर मारलं, हे मारलं, या अशा धमकीला भीत नाही. आणि जर तुमची तयारी असेल सांगून करायची तर आमची पण त्याला तयारी आहे. आता काय झालंय, सरकार म्हणा आम्ही म्हणा, आम्ही जरा रिटायरच्या अवस्थेत आहे आम्ही. खरं म्हणजे ज्यावेळेला मला ज्यावेळेला विलासराव जगताप होता त्यावेळेला तुम्ही जर हे मस्ती केलं असतं ना, तिथल्या तिथं तुमचे हातपाय मोडून तुमच्या हातात दिले असतात. परंतु आज ती अवस्था राहिलेली नाही. मानसिकता भरपूर आहे, पण शारीरिक क्षमता जी लागते भांडायची ती आज या वयाच्या 76व्या वर्षी आमची शारीरिक क्षमता कमी झाली आहे. त्यामुळे तुमच्यासारखी माणसं आमच्या अंगावर यायला लागले. काय झालं का, हत्ती मस्त ताकदवान आहे पण म्हातारा राहायचा आणि मग हे कुत्री भुकायला लागले तर आमच्या अंगावर यायला लागले. त्या कुत्र्याला आवरा म्हणावं संजय काकाला, हे गुंडगिरी करायचे दिवस नाही, ते तुम्ही थांबलं पाहिजे. आणि लोकशाही निकुम पद्धतीनं राजकारण करा, सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, मतदानाचा प्रचार करा. तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही शांत राहा ना. तुम्हाला पराभव दिसतोय, मी बऱ्याच ठिकाणी सांगितले की पैज घाला म्हणून सांगितलं मी. ज्याला.